Bhagyashree, एक प्रश्न आलाय.
अरे वा, आज तुम्ही विचारताय आणि चक्क कॅमेरावर.
लिंब टिकवून कशी ठेवायची जास्तीत जास्त काळ?
लिंब आणायची, धुवायची, कोरडी करायची स्वच्छ पुसून आणि एक एअरटाईट काचेची बरणी घ्यायची, त्याच्यामध्ये लिंब भरायची आणि ती फ्रीजमध्ये ठेवायची.
हं, हं. ओके, ओके. हां. हां. ओके.
पंधरा वीस दिवस अगदी आरामशीर टिकतात. दुसरा पर्याय पण आहे, त्या लिंबांचा रस काढून तो सुद्धा काचेच्या बरणीमध्ये, म्हणजे एअरटाईट बरणी असते ना, त्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता.
हं. हो, हो. अच्छा, म्हणजे हवं तेव्हा आपण ते घेऊ शकतो.
हां, रस रसच डायरेक्ट घेऊ शकतो.
बरं. आणि ते जाड सालीची लिंब आणि पातळ सालीची लिंब ती कशी ओळखायची?
हे असं, हे बघा, हे लिंबू असतं ना, हे असं असं केलं की तुम्हाला लगेचच कळतं.
हं. हां. पण हे कुठलं आहे?
हे पातळ सालीचं आहे आणि पातळ सालीचं जे लिंबू असतं ना, ते शक्यतो लोणच्याला वापरावं.
बरं. हां.
लोणचं पटकन मुरतं.
हां, व्हेरी गुड पॉईंट.
उन्हाळ्यात ती अगदी अशी छोटी छोटी महाग असतात, हिरवी असतात, कच्ची असतात, मग त्याच्यातनं रस पण निघत नाही.
हं. रस पण नसतो. हं.
त्यावेळेला तुम्हाला जर चांगली मिळाली तर ती नक्की साठवून ठेवा.
Thanks a lot. आभारी आहे for your guidance. Thank you.